नमस्कार शेतकरी बंधूंनो, सिंगल व्हिल इंजिन कोळपे डवरे दुंडे यंत्र Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त असणारे हे आधुनिक कोळपणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर याला सिंगल व्हील असल्यामुळं तुमच्या दोन लाईनमधून हे अगदी आरामात चालते. रुंदी याची साधारणतः एक फुटापर्यंत असते. तर तुमचं सव्वा फूट दीड फूट हे जे काही पिकं असतील म्हणजे सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, तसेच कोबी, फ्लावर, बटाटा, वांगी, मिरची या वान्य पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आता पाठीमागे जे आपण पास लावतो ती तुम्ही सात इंच असेल, नऊ इंच, बारा इंच तुमच्या गरजेप्रमाणे पाहिजे तेवढ्या साईजची पास त्या ठिकाणी लावून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट द्या. लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी घरपोच मिळेल.